मित्रांनो, आपला पॉवर विडरचा घेरची क्लच वायर, घेरची वायर तुटले. तर वायर होती अशी, पण अशी वायर आपल्याला मिळाली नाही. मग एकच तुटले, पण आपण दोन्ही बदलू. तर थांब ना, थांब ना, त्या खालून खालची ही वायर फिट करू ना आधी.
याच्यात टाकायचे ना.
सॉफ्ट लॉक करायला लागेल. अरे याच्या सहित आहे. हम्म? तर सपाट लोखंड आण ना इकडं, लय मोठी नाही बनवायची.
पहा बरं आता दुसरा गेअर न्यूटन पुढून मागं वाढायला जरा जाते काय?
हां, नाही काय नाही.
हां.
हा न्यूटन झाला, पुढं गेअर पाडला म्हणजे दोन नंबरचा न्यूटन झाला, फर्स्ट पाडला, ओके झाला.
ओके. हां. हां. दोन. हां. हां बाई, एक मिनिट परत एकदा सांग.
हम्म. आता इथला जुगाड झाला, आता आपल्याला इकडचा करावा लागेल. आला वास बरं का. विडरचा वालसन पॉवर विडरचा हा घेरचा इथं ही पट्टी आहे, तर इथून आपण एक वेगळी पट्टी एवढी जोडली आणि इथून हा बार जोडलाय. इकडं दहा इंच बेंड दिला आणि इथं बावीस इंच ठेवला. तर इथं एक नट टाकलाय आणि ही हॉलाची पट्टी अल्टर करून थोडा लांब बनवला. इथं पै इथं पिन लागलं जाईल. तर आता मित्रांनो हा आपण बसून पाहू. जो आपला घेर टाकायला जी अडचण येत होती, वायर कट झालती, तर ती वायरीच्या ऐवजी आपण हा साफ्ट बनवला आहे. आता आपण जॉईंट करून बघू.
काय म्हणतेस?
इकडे बसून घ्यायला लागत आधी.
हम्म.
मित्रांनो रात्रीचे सव्वा दहा वाजलेत आणि आता आपला पॉवर विडरचा जो जुगाड चालू होता तो पूर्ण झालेला आहे. आपण ज्या वायरी होत्या इथं या मित्रांनो हा पॉवर विडर आहे वालसन कंपनीचा आणि याला घेरसाठी क्लच वायर सारख्या वायरी होत्या, तर आपण त्या वायरी काढून टाकल्या. एक वायर इथं आणि एक वायर इथं होती, तर त्या काढून टाकल्या आणि हा साप बनवला. तर याला वापरलाय आपण जुगाड केला. आणि आता आपण घेर पडतात का नाही आपण ते चालू करून बघणार आहे. लॉक दिलेला आहे आता मित्रांनो, स्टार्ट झाला. आता.
न्यूटनवरती आहे. आणि आता आपण हा पहिला गेअर टाकला, पहिला गेअर सोडला आणि आता न्यूटन झाला. आता दुसरा गेअर टाकला, ओके. आता न्यूटन आणि आता पलीकडचा. मित्रांनो, आपला पॉवर वीडर आता चालू झालेला आहे आणि चालू करायला आपल्याला वाजले सव्वा दहा, रात्रीचे सव्वा दहा वाजले मित्रांनो. आपल्याला उद्या चिखल करायला जायचं होतं म्हणून आपण हे रात्रीच काम करून घेतलं. तर चला आपण भेटू आता माऊल्यांच्या आवनामध्ये उद्या सकाळी.